Hello friends.
hello friends, आज संडे. संडे म्हटल्यावर असतं फंडे. फंडे म्हटल्यावर सगळ्या गोष्टी निवांत असतात, उठण्यापासून तर काम करण्यापर्यंत. म्हणजे जसं की लेट उठणं, त्यानंतर आवरणं, नाश्ता पाणी, आणि त्याचबरोबर मुलांना पण सुट्टी असते आणि यांना दोघांना पण आज सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही खूप निवांत आहे.
नाही तर ऑफिस असल्यानंतर कसं सकाळी लवकर उठावं लागतं, त्यानंतर मुलांची स्कूल असते, टिफिन बनवा, नाश्ता वेगळा बनवा, त्यामुळे खूप वेळ होऊन जातो काम पण आवरायला आणि लेट होतं.
हो,
तर संडे असला तर त्यापेक्षा जास्त लेट होऊन जातं.
<laughs> 12 तर कसे पण वाजून जातात काम करता करता.
असं वाटतंय का ऑफिस असलेलंच बरं असतं का, आपले कामं जे आहे ते सुद्धा खूप लवकर आवरून जातात नाही का.
पण एक असतं की जसं की म्हणजे म्हणजे मंडेपासून फ्रायडेपर्यंत, फ्रायडे सॅटर्डेपर्यंत कसं असतं, सकाळी लवकर हे उठावंच लागतं, फिक्स असतं. जर नाही उठलं तर मग सगळ्या पुढच्या गोष्टी लेट होतात, त्यांना ऑफिसला उशीर होतो, त्यानंतर मुलांना सुद्धा लेट होतं. तसं संडेला काय नसतं, उशिरा उठलं तर मग कामं लेट होतात, हे आहे त्यात. आणि आता इथून पुढचे दिवस तर आमचे खूप जास्त म्हणजे हे घाई गडबडीचे आहे, जसं की ताईला पण माहेरी जायचं आहे, तिकडे त्यांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे ताई पण जाणार आहे. त्यानंतर आम्हाला सुद्धा नाशिकला शिफ्ट व्हायचं आहे लवकरात लवकर. जसं की नाशिकला आमचं स्वतःचं घर झालंय, तर त्यामुळे आम्ही तिकडे शिफ्ट होणार आहे, गुढीपाडव्यापर्यंत होऊन जाऊ. तर त्यामुळे इथून पुढचे दिवस पण आमचे खूप जास्त महत्त्वाचे आहे.
आणि धावपळीचे जसं का सामान पॅक करणं असो का, नंतर मला सुद्धा माहेरी जायचं थोडे दिवस.
हो, त्यामुळे ताई तिकडे जाणार. आणि त्याचबरोबर सामान म्हटल्यावर काही कमी नसतं. आता ताईचा संसार, माझा संसार, संसार म्हणजे किचनचं तर एकच असतं, जसं की सोफा आहे, त्यानंतर आमचे कपाट, बेड
आमच्या बेडरूममध्ये जास्त सामान आहे जसं, आणि किचनचं एवढं काही नाही, आम्ही जास्त आणलंच नाही, तरी पण थोडं थोडं करू करू खूप जास्त आणलं होतं.
खूप जास्त होऊन जातं.
आणि आई जेव्हा आल्या होत्या इथे सामान खाली गेलं त्यावेळेस बऱ्यापैकी घेऊन गेल्या होत्या जाताना, कारण की इथं किचन पण छोटं होतं.
हो
आणि कसं व्हायचं का तिथं घर झालं त्यामुळे नाही का आई म्हणायच्या का जाऊ स्वतः झालं, मग खूप सारे म्हणजे नाही का जसं पांघरायची वगैरे एक्स्ट्रा जे असतात ना ते आई म्हणायचे राहू द्या का आपलं घर होते आता राहू द्या, असं म्हणून इतकं सामान वाढून गेलं होतं ना.
हो, खूप. मग आईने पप्पांनी बऱ्यापैकी जेव्हा गाडी आणली होती तेव्हा घेऊन गेले. आता परत बऱ्यापैकी झालं इथं सामान, असं नाही का झालं नाही, इथं पण सामान भरपूर झालं आता. त्यामुळे आई पप्पा येतील मग आम्हाला, म्हणजे मागच्या वेळेस तर ताई, आई, पप्पा तेच होते सामानाला, कारण की आम्ही तर अगोदर आलो होतो मे महिन्यामध्येच, तर त्यामुळे हे तिघं चौघच होते तेव्हा पॅकिंगला. तर ह्यावेळेस आम्ही दोघी, त्यामुळे आम्ही इथलं सगळं आवरून म्हणजे आई पप्पा येईपर्यंत आम्ही पॅकिंग वगैरे सगळं करून ठेवणार आहे.
आणि मानसीने ह्यावेळेस आयडिया पण अशी शोधली का ताई आपण जे म्हणजे डब्बे वगैरे टाकू ना त्याच्यावरती गोणीवर नाव टाकायचं नाही का मोठ्या अक्षरामध्ये.
नाव टाकायचं.
का एक आयडिया छान आहे, खरी गोष्ट आहे का आपण जेव्हा सामान पॅक करू ना त्यावेळेस कसं जर नाव असलं ना पटकन तीच गोणी काढता येते नाही का.
हो
किचन मधल्या गोण्या किचन मध्ये जातील, बेडरूम मधल्या बेडरूम मध्ये, कपडे मधले का बेडरूम मध्ये जातात.
हो हो, नाही तर सगळं एका ठिकाणी हॉलमध्ये येऊन पडतं आणि मग हॉल पूर्ण भरून जातो. ह्यावेळेस तसंच झालं, इथं आल्यावर कलर वगैरे नव्हता, त्यामुळे सगळं सामान आम्हाला हॉलमध्ये ठेवावं लागलं. मग इकडून तिकडे.
आणि पुण्याला हो खरी गोष्ट आहे.
हा,
आणि पुण्यामध्ये कसं आहे, जेव्हा आपण फ्लॅट खाली करतो ना, कंपल्सरी तुम्ही मग वर्षभर राहा, 6 महिने राहा, कलर हा करून द्यावा लागतो. जसं नाशिकला असं काही नाही, तुम्ही नाशिकला 5 वर्ष राहा, 6 वर्ष राहा, काही नाही का कलर तुम्हाला कंपल्सरी नाही तिथे द्यावा लागत.
हो, इथे फिक्स आहे असा.
हा, इथं फिक्स आहे कलर वगैरे.
तर अशा खूप साऱ्या गोष्टी असतात. सामान असो, त्यानंतर जाणं येणं असो. जाणं येणं बिलकुल सोपं नाहीये. आणि रेंटच्या घरात राहणं म्हणजे कसं असतं, जसं की आता कोणी म्हणतं खाली करा, त्यानंतर ते खाली करा, परत दुसरीकडे जा, परत तिसरीकडे जा. तसं स्वतःचं हे हक्काचं घर असतं आपलं. जसं की आपल्याला तिथं कोणी काही म्हणणार नाही. जसं की आपण खिळा जरी ठोकला तरी कोणी आपल्याला रागवणार नाही. इथं आपण नाही ठोकू शकत आणि किती केलं तर ते रेंटचं घर असतं आणि स्वतःचं ते स्वतःचं असतं.
आणि खरी गोष्ट आहे.
तुम्ही खूप म्हणजे असं मनसोक्त राहू शकता स्वतःच्या घरात. आणि भाड्याच्या घरात पण किती दिवस राहणार ना, आता कंटाळा आलाय शेवटी.
ते म्हणतात ना, भाड्याचं घर आणि खाली कर ही खरी म्हण आहे, खरी गोष्ट आहे.
हो,
कारण की शेवटी भाडेकरी जरी असलं तर आपल्याला कधी कधी घर मालक म्हणतो खाली करा, कोणी स्वतःहून जातात, कोणाला आवडत नाही, कुठं पाण्याचा प्रॉब्लेम वगैरे असतात.
खाली कराच. हो, नाही
तसं आपलं स्वतः जर असलं ना खूप छान वाटतं. आणि आम्हाला ती एक जास्त खुशी आहे का आपण स्वतःच्या घरात जातो का जे आपल्याला कधीच खाली करावं लागलं नाही, आपल्या मर्जीनुसारच.
नाही नाही.
मग आम्ही असं ठरवलं का पडदे कसे घ्यायचे घराला, म्हणजे कलरला मॅच, प्लस किचनचं.
हो, त्यानंतर हा किचनचं.
आमचं अजून फर्निचरचं ठरलं नाही, पप्पा म्हणे करू आपण, पण थोड्या दिवसांनी आम्ही नक्कीच करू मग हळूहळू.
हो, कारण की आता गोष्टी आता उत्कर्ष फर्स्टला जाणार, त्यामुळे त्याचं ऍडमिशन महत्वाचं आहे. स्वीटू ज्युनियर केजीला जाणार. बोलता बोलता मुलं तर इतके पटापटा मोठे होत आहेत, आता कळत सुद्धा नाहीये. तर त्यामुळे त्यांचं ऍडमिशन जास्त महत्वाचं आहे जूनमध्ये. त्यानंतर मग आपलं घरातलं काम तर होत राहतं, जसं की फर्निचर असो, किचन ट्रॉली असो. त्यानंतर आम्हाला बाल्कनीमध्ये तर आमच्या फिक्स झाडं लावायचे वेगवेगळे मस्त.
हा, असं आम्ही ठरवलं छोट्या छोट्या कुंड्या असो वगैरे त्या लावायच्या, छान वाटतं.
हो, छान. आम्ही आमचं ते घर सुद्धा ठेवू आणि खूप भारी वाटेल स्वतःच्या घरात गेल्यावर,
खरं खूप, कारण की तो एक आनंद वेगळाच असतो.
वेगळाच असतो.
आणि माणसाने एक युट्यूबला असं डिझाईन बघितली होती का, ती बोलली का ताई आपण हॉलमध्ये लावू, म्हणजे खूप सुंदर आहे ती, बनवल्यावर तर तुम्हाला नक्की दिसेल आणि छान येते.
खूप छान छान यार, बनवल्यावर भारी वाटतं. नक्कीच बनवणार आहे ते पण आम्ही, कारण की सोपं आहे, शोपीसचीच वस्तू आहे आणि शोपीसच्या वस्तू पण आम्हाला खूप घ्यायच्या आहे.
हा, म्हणजे शो पीस सारखंच आहे.
आता तुम्ही सांगा, इथे आम्ही वॉशिंग मशीन घेऊ शकत नाही, कारण की अशा म्हणजे आपण आता ह्या घरातून त्या घरात जाणार, वस्तू खराब होणार.
खराब वस्तू कसं हालचालने वगैरे म्हणजे नाही का हलवून वगैरे अशा खराब होतात.
हो, नाही, खूप झाले.
आणि खरं आहे, आमची इतकी परेशानी झालेली आहे खूप.
म्हणजे आता बेड पण, माझं कपाट सुद्धा म्हणजे असं डिल्ले पाट वगैरे होताच ना, कारण की आदळआपट होते आणि आपण किती त्याला जपणार आहे.
ते तर आहे.
तर एकदा एका ठिकाणी ठेवलं का टेन्शन राहत नाही. तर त्यामुळे आम्ही लवकरात लवकर शिफ्ट होऊ आणि एकदम भारी वाटेल आम्हाला आमच्या घरात गेल्यावर. आता इथून पुढे तर तुम्हाला मस्त मस्त ब्लॉग बघायला भेटणार, जसं की आम्ही इथून पुण्याला इथून नाशिकला जाणार, त्यानंतर आमची हा गाडीमधली मजा किती भारी वाटेल ना.
पुण्यालाच आहे मॅडम.
तसा प्रवास हा करायची एक वेगळीच मजा आहे.
खूप छान वाटतं. आणि खरे आपल्याकडे तर गाडी असती, फोर व्हीलरने तर सगळेच प्रवास करता का, हा आमच्याकडे गाडी नाही, आम्ही फोर व्हीलरने जाणार.
हो, पण
पण आम्ही असं ठरवलं नाही, आपण टेम्पोमध्येच जायचं मस्तपैकी पाठीमागे.
हो,
आणि येताना सुद्धा आम्ही तसं झालो होतो.
कारण की ती पण मजा आहे, ती मस्त बाहेरचं सगळं दृश्य बघायला भेटतं. आणि फोर व्हीलर मध्ये कसं आहे, फक्त असं समोरचं बघायला भेटतं, वरती बघायला
खरं अरे टेम्पो मध्ये कसं पाठीमागे कसं आम्ही जेव्हा आलो होतो, उत्कर्ष किती आनंद झाला होता उत्कर्षला. मला खूप नाद लावला, मम्मी आपल्याला कधी जायचं, मम्मी आपल्याला टेम्पो कधी येणार आहे. त्याला खूप आवडलं. खरंय, मुलांना ते दिवस पण कसे एन्जॉयमेंट वाटतात नाही का?
हो.
का पाठीमागे बसणं, पाठीमागून गाड्या येतात समोर, खूप छान वाटतं.
तर इथून पुढे तुम्हाला जे ब्लॉग आहे ते आता रोज कंटिन्यू बघायला भेटणार आहे आणि नवीन नवीन तुम्हाला ब्लॉग येत राहतील. आणि त्याचबरोबर आता आमच्या घरात गेल्यावर तिथलं सगळं सामान वगैरे आम्ही कसं मॅनेज करतो ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल.
इकडे ना
कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.